नमस्ते मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया Gatha Navnathanchi. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथांना विचारत असतात, नागनाथ अजून खूप लहान आहे व त्याला इतके कष्ट का सामोरं जावं लागत आहे आणि बाकीचे नाथसुद्धा खूप कष्ट केले आहेत, त्यांना खूप काही सामोरं जावं लागलं आहे, पण हे सर्व माझ्यासोबत असं झालेलं नाही, असा भेद का, मला हा विचारायचा आहे. मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथांना सांगू लागतात, प्रत्येक नाथ हे वेगवेगळे आहेत आणि त्यांचे कर्तव्यसुद्धा वेगवेगळे आहेत. गोरक्षनाथ तुझ्याकडून खूप कठीण असे तपश्चर्या करून घेतले आहेत आणि ते तपश्चर्या करताना मी तुझ्यापाशी नव्हतो, गुरुदेव होते, ते तुला सहाय्य करत होते आणि तुझ्याकडून खूप असे कठीण तपश्चर्ये साधना करून घेतले आहेत, ते आपल्याला भविष्यकाळामध्ये खूप उपयोगाला पडणार आहे. म्हणून तुला बाकीच्या नाथांसारखे खूप कष्ट असे काही सामोरं जावं लागलं नाही. तुझ्याकडून कठीण असे साधना व तपश्चर्ये करून घेतले आहेत. पुढे गोरक्षनाथ म्हणू लागतात, मग आपण नागनाथाच्या मदतीला केव्हा जायचं? मच्छिंद्रनाथ सांगू लागतात, तिथे गुरुदेव दत्त आहेत त्याला सहाय्य करण्यासाठी. आतापर्यंत त्याला सहाय्य करत आलेले आहेत आणि पुढेही त्याला सहाय्य करतील. पुढे आपण पाहतो, महेंद्र वर्मा त्याच्या पत्नीला विचारत असतो, महाराणी, राजकन्येचं काय झालं, त्यांचा काय प्रस्ताव आहे, काय सांगितलं तिने, तिच्या लग्नाबद्दल काय बोललं? महाराणी सांगू लागते, मी तिला काहीही विचारलेलं नाही आणि तुम्ही जे काही ठरवल तेच तिला सांगणार आहे मी. राजा महेंद्र वर्मा म्हणत असतो की तिला एकदा विचार व तिच्या प्रस्तावाने आपण लग्न केलेले बरे. महाराणी म्हणू लागते, नाही, तुम्ही सांगाल तसे तिला सांगूया, मग पुढचा निर्णय काय असेल ते आपण पाहूया. पुढे आपण पाहतो, गावातले सर्व लोक मच्छिंद्रनाथ व गोरक्षनाथ यांच्याकडे आलेले असतात व राजा महेंद्र वर्मा जे सांगितले ते आता बडेबाबा व गोरक्षबाबा यांना ते सांगणार आहेत. ते सांगत असतात की महेंद्र वर्मा अजून अन्यायच करत आहे, त्यांना आपण जाऊन सांगितलं पण त्यांना काही ऐकलेलं नाही, तो उलट आणखीन वेगळंच काहीतरी कार्य सांगत आहे. आता तुम्हीच करा काय करायचं ते. गोरक्षबाबा व बडेबाबा तुम्हीच बघा काय करायचं. इकडे गोरक्षनाथ चिडतात व म्हणू लागतात, त्याला इतके सांगूनही तो ऐकलेलं नाही, आता मला गुरुदेवांचा आदेश देखील आहे, त्याला आपण आता सांगून बघितलं, आता त्याला सांगायचं नाही, डायरेक्ट जे काय असेल ते निर्णय घ्यायचा. आता त्याला सत्तेवरून उतरवायचं, त्याच्यासाठी मला आधी सत्तेवर कोण चांगला असेल तो मला शोधावा लागेल. गावातलं तुमच्यापैकी कोण आहे ते मी पाहीन व त्यालाच तिथे सत्तेवर बसवेन.
मच्छिंद्रनाथ सांगू लागतात, हो गावातले सर्व लोक तुम्ही ऐका, तुमच्यातलंच कोणीतरी एक चांगला असेल जो सत्तेवर चांगला काम करू शकल, प्रजेला सांभाळ करू शकल व तो कोणाशी अन्यायाने वागणार नाही. आता जसे राजा महेंद्र वर्मा वागत आहे, त्याला कित्येक वेळा आपण सांगितलं पण तो काही ऐकलेलं नाही. तो अजून अन्याय करतच आहे आणि त्याचा हट्ट तो काही सोडत नाही. असा जो राजा प्रजेकडे लक्ष देत नाही, प्रजेत काय चाललं आहे बघत नाही, हे त्याची फार चुकी आहे. तो खूप पाप करत आहे. गोरक्षनाथ सांगू लागतात, होय, त्याचं हे वागणं चांगलं नाही. तो प्रजेला अन्याय केला, अजूनसुद्धा त्यानं सुधारायचा प्रयत्न केलेला नाही. त्याला आता दंड द्यायला हवे. आता त्याला सत्तेवरून उतरायलाच पाहिजे. त्याला आपण दोन वेळा सांगून बघितलं, एकदा गुरुदेवांनी जाऊन तिथे सांगितले, एकदा दूत म्हणून आपण माणसांना पाठवलं, तरीसुद्धा त्यानं काही ऐकलेलं नाही. तो त्याचा हट्टच पकडून बसला आहे. आता आपल्यालाच काहीतरी करावं लागल. आता तुमच्यापैकी एक जण मी कोणीतरी निवडणार व सत्तेवर बसवणार, जो प्रजेची काळजी करल. पुढे आपण पाहतो, बडेबाबा सांगू लागतात, गावातले सर्व लोक तुम्ही गोरक्षनाथांसोबत जावा. आता ते निवडतील की सत्तेवर कोण आहे चांगला. तसे म्हणून गोरक्षनाथ व गावातले सर्व लोक निघू लागतात. पुढे आपण पाहतो, जालिंदरनाथ गुरुदेव दत्त यांच्याकडे आलेले असतात व विचारत असतात, आता नागनाथ खूप कष्टमध्ये सहन करत आहे, त्याला आपल्याला मदत करायला हवी. त्याला आता अघोरी शक्तीचा त्रास होत आहे. गुरुदेव दत्त सांगू लागतात, त्याला काहीही होणार नाही, तुम्ही नका काळजी करू. ते स्वयं नारायण आहेत आणि त्यांना कोणतीही शक्तीचा प्रभाव होणार नाही. जालिंदरनाथ म्हणू लागतात, मग हे शक्ती कसं काय त्याला प्रभाव पडत आहे आणि कसे काय बरं झालं हे? गुरुदेव सांगू लागतात, त्यांना अजून जाणीव नाही की ते कोण आहेत. ते आता मनुष्य रूपात आहेत, म्हणून त्यांना जाणीव नाही की ते स्वयं नारायण आहेत. आणि जर जास्तीचं काहीतरी झालं तर आपण पाहू नंतरून काय करायचं, तेव्हा आपण मदत करू. जालिंदरनाथ म्हणतात, हो तुम्ही तसं आदेश द्या, मग मी स्वयं जाईल तिथे. तसे बोलून जालिंदरनाथ तिथून निघू लागतात. पुढे आपण पाहतो, मच्छिंद्रनाथ गावातल्या लोकांना सांगितलेले असतात, गोरक्षनाथांसोबत तुम्ही जावा. गोरक्षनाथ आता शोधतील असा व्यक्ती कोण आहे आणि त्याला सत्तेवर बसवतील. सर्वांचा तो न्याय चांगल्या पद्धतीने करेल, प्रजेची काळजी करेल. सर्व लोक आता निघत असतात. वाटेमध्ये प्रधान भेटतो. प्रधान गोरक्षनाथांना विचारू लागतो, तुम्ही इथे आणि कुठे चालला आहात बरं? गोरक्षनाथ सांगू लागतात, जे कोणी चुकीचं वागत आहे आता त्याला शिक्षा तर मिळणारच. आणि 2-3 वेळा त्याला सांगून पाहिलं, बडेबाबांनीसुद्धा सांगितलं, एकदा दूत म्हणूनसुद्धा पाठवलं, तरी त्यानं काय सुधारायचं प्रयत्नसुद्धा केलेलं नाही. प्रधानजी बोलू लागतो, तुम्ही कोणाबद्दल बोलत आहात? गोरक्षनाथ बोलू लागतात, तुम्हाला माहीत असूनही तुम्ही माहीत नसल्यासारखी करत आहात. आणि जसे तुमचे राजा वागले आहेत त्यामध्ये तेवढेच पापीचे भागीदारी तुम्हीसुद्धा आहात. तुम्ही प्रधान आहात. राजा कुठे चुकतात तिथे तुम्हाला सांगायला पाहिजे, तसे तुम्ही केलेलं नाहीत. एकदासुद्धा तुम्ही बोललेले नाहीत की प्रजाबरोबर जे वागत आहेत, जसे वागत आहेत ते फार चुकीचे वागत आहेत. आणि तुम्ही एकदा तरी तसे सांगितलं का? प्रधान बोलू लागतो, राजा महेंद्र वर्मा कसे आहेत हे तुम्हाला माहीत आहे. त्यांना काही जरी बोललं तर ते काही ऐकणारे नाहीत. मग त्यासनी आम्ही कसे बोलणार? गोरक्षनाथ सांगू लागतात, तुम्ही प्रजेच्या बाजूनी एकदा तरी बोलला का? असे कधीच केलेले नाहीत. त्यामुळे त्यांचं जेवढी चुकी आहे तेवढीच तुमचीसुद्धा चुकी आहे. तुम्ही काहीतरी प्रस्ताव मांडायला पाहिजे होतं, प्रजेकडून बोलायला पाहिजे होतं. तुम्ही प्रधान आहात. पुढे गोरक्षनाथ बोलू लागतात, आता त्याला 2 वेळा संधी दिली होती, आता शेवट आहे. आता राज्यावर हल्ला करणार आणि आता तुमच्या सत्तेला धोका असेल. हे ऐकून प्रधान राजाकडे जातो व गोरक्षनाथांनी जे काही बोलले होते ते जाऊन तिथे सांगू लागतो, असे असे गोरक्षनाथांनी बोलले आहेत व ते खूप चिडलेसुद्धा आहेत. इकडे राजा महेंद्रवर्मा म्हणत असतो, ते दोन साधू आपल्याला काय करणार आहेत? ते काहीही करू शकत नाहीत. आपल्याकडे खूप सैन्य आहे, खूप मोठी सत्ता आहे, मग काय घाबरायची गरज आहे आपल्याला? प्रधानजी बोलू लागतो, तसे नाही, आपल्याला काहीतरी करावं लागेल. राजा महेंद्र वर्मा म्हणतात, मग आपल्याला आता काय करायचं आहे तुम्ही सांगा. प्रधानजी बोलू लागतात, आपल्याला त्या दोन साधूंची क्षमा मागावी लागेल, मगच आपली सत्ता राहणार आहे. राजा म्हणू लागतो, हे काय बोलत आहात तुम्ही? हे आम्ही क्षमा मागावी असे कधी होणार नाही. तुम्ही प्रत्येक वेळेस मला एक पाऊल मागेच घ्यावा लावता आणि आता हे होणार नाही. ते दोन साधू काय करतात मलासुद्धा पाहायचं आहे. प्रधानजी समजून सांगू लागतो, राजा तसे नाही, एक पाऊल पुढे गेलं तर काही आपलं बिघडणार नाही. उगाच आपल्याला त्यांच्याशी वाद घालायला नको आणि काही अनर्थ झालं तर काय करायचं? राजा सांगू लागतो, ते दोन साधू काय करणार आहेत? आपल्याकडे खूप सैन्य आहे, सत्ता आहे, तर मग घाबरायची काय गरज आहे? राजाची पत्नीसुद्धा म्हणू लागते, हो आपल्याकडे सैन्य आहे, सत्ता आहे, मग घाबरायची काय गरज आहे आपल्याला? आणि ते काय करणार आहेत तसे? पुढे राजा बोलू लागतो, बरं मला पाहायचंच आहे ते साधू दोन काय करतील, बघूया काय करतात ते, त्यांना काय करायचं ते करू दे. पुढे आपण पाहतो, गुरुदेव दत्त जालिंदरनाथाला आवाज देऊ लागतात. तिथे लगेच जालिंदरनाथ येतात व म्हणू लागतात, गुरुदेव तुम्ही आवाज दिलात का? गुरुदेव म्हणू लागतात, हो. आता ती वेळ आली आहे, आता नागनाथाला आपल्याला सहाय्य करायचं आहे, असे गुरुदेव दत्त बोलतात व इथे आपला आजचा भाग संपतो. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि जमल तितकं शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.